नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj news channel. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत आम आदमी पार्टीची सत्ता आल्यास भ्रष्ट सत्ताधारी भाजप आणि अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकणार, असा इशारा आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष रविराज काळे यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सक्सेस मीडिया ग्रुपशी आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष रविराज काळे यांनी अनेक विषयांवर चर्चा केली. महापालिका कारभाराविषयी सत्ताधारी भाजप आणि अधिकाऱ्यांवर त्यांनी कडाडून टीका केली. पाहूया सविस्तर बातमी.
पालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपने आणि प्रशासकांनी मिळून जो काही भ्रष्टाचार केलाय, तो भ्रष्टाचारामध्ये वृक्षगणनेमध्ये भ्रष्टाचार आहे. वृक्षगणनेचं 7 कोटीचं काम होतं, त्याच्यामध्ये हे संपूर्णपणे अनियमितता या भाजपने आणि प्रशासकाने केलेली आहे. त्याच्यामध्ये दुसरा विषय असा आहे की रस्ते सफाईच्या कामामध्ये एकाच कामासाठी दोन वेळा टेंडर काढलं गेलेलं आहे. 18 मीटरच्या आतील रस्ते हे एका टेंडर काढले आहे आणि दुसरं परत 18 मीटरच्या पुढच्या रस्त्यांसाठी स्वीपर मशीनच्या माध्यमातून रस्ते सफाई शहरामध्ये केली जाईल यासाठी दुसरं टेंडर काढलंय. परंतु तोच क्लॉज पहिल्या टेंडरमध्ये सुद्धा 220 कोटीच्या टेंडरमध्ये सुद्धा तो क्लॉज होता आणि ती रस्ते सफाई त्यांनीच करणं अपेक्षित होतं. परंतु 220 कोटीचा फ्रॉड हा भाजपने आणि प्रशासकाने मिळून केलाय. त्यामध्ये आम्ही ईडीला त्यांची संबंधित विभागाची, संबंधित अधिकाऱ्यांची आम्ही ईडीला देखील तक्रार केलेली आहे. दुसरं, महानगरपालिकेचे आयुक्त ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका 14,000 कोटींचं कर्ज या महानगरपालिकेवरती करून त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचे आरोप व्हायला लागल्यानंतर भाजपने त्यांची तत्काळ नाशिकला कुंभमेळ्यासाठी बदली केली. म्हणजे त्यांचं बदली फक्त त्यांचं डिमोलेशन नसून त्यांचं प्रमोशनच एक प्रकारे भाजपने शेखर सिंहांचं केलं. दुसरे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांनी 262 कोटींच्या कामांना, म्हणजे अतिरिक्त आयुक्तांना 1 कोटीच्या आतमधल्या कामांनाच मंजुरी देता येते, परंतु 262 कोटींच्या काम, 262 प्रकरणं ते आहेत 262 कोटींची, त्यांनी ती त्यांच्या अधिकारामध्ये घेऊन त्याला ती मान्यता दिली. याची आम्ही मुख्यमंत्र्यांना या संबंधित प्रकरणाची तक्रार केलेली आहे आणि याची विशेष चौकशी करावी म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना मागणी केली आहे. आणि हे भ्रष्टाचाराचे मुद्दे घेऊन येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही नागरिकांपुढे जाऊ, भाजपला त्या ठिकाणी उघडं पाडू आणि भाजपच्या हस्तकांमार्फत म्हणजे प्रशासक ज्या पद्धतीने 3 वर्ष त्यांनी काम केलं ते आम्ही जनतेसमोर उघडं करू. 14,000 कोटींचं कर्ज या महानगरपालिकेवरती झालेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की 100% एवढाच भ्रष्टाचार या महानगरपालिकेत भाजपने आणि प्रशासकाने केलेला आहे. पाणी जेव्हा देवेंद्र फडणवीस या पिंपरी चिंचवड शहरात येऊन नागरिकांना जाहीर सभांमधून सांगतात की आम्ही तुम्हाला 2 वेळचं पाणी देऊ, परंतु अजून सुद्धा आपल्या धरण उशाला आहे, परंतु अजून कोरड घशाला आहे, अशी परिस्थिती या पिंपरी चिंचवड शहरात आहे. जॅकवेलच्या माध्यमातून पवनावरून बंदिस्त पाईपलाईनचं जे काम आहे त्याला वेळोवेळी मुदतवाढ दिली जाते. 9 वर्ष झाले. या महानगरपालिकेतील भाजप सरकार असेल, प्रशासक असेल, हे अजूनपर्यंत काम पूर्ण करू शकत नाही. पिंपरी चिंचवड अक्षरशः कचऱ्याच्या विळख्यात पडलेली आहे. दुसरा ट्रॅफिकमध्ये अडकलेलं पिंपरी चिंचवड आहे आणि हे पाप भाजप आणि प्रशासकांचं आहे. आम्ही जर या महापालिकेवरती महापौर आम्ही आम आदमी पार्टीचा बसवला तर ज्या अधिकाऱ्यांनी आणि ज्या प्रशासकांनी किंवा ज्या येथील नगरसेवकांनी, स्थानिक राजकीय पुढाऱ्यांनी भ्रष्टाचार केला हे सिद्ध झालं तर आम्ही नक्की यांना 100% यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वसामान्य म्हणून ही ताकद आमच्यामध्ये आहे आणि आम्ही ते करू शकतो. कोटीचं जर महानगरपालिकेवरती कर्ज आहे तर तेवढंच आपली आशिया खंडातली सर्वात म्हणजे एक नंबरची महानगरपालिका म्हणून ओळखली जात होती, पण तिची आज अवस्था काय झाली? जेवढं कर्ज आहे तेवढाच भ्रष्टाचार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत झालाय. मुख्यमंत्र्यांना माझं जाहीर आव्हान आहे, या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची कॅग मार्फत चौकशी करा. तुम्हाला जो काय झालेला भ्रष्टाचार आहे तो तुमच्या पुढे उघड होईल आणि पिंपरी चिंचवड शहरातील जनतेसमोर उघड होईल. काही कुटुंब हे पिंपरी चिंचवड शहर चालवत आहेत, काही मोजके कुटुंब आहेत, मी त्यांची नावं घेणार नाही, पण काही मोजकी कुटुंबांनीच या पिंपरी चिंचवडवरती राज्य केलं आणि काही कुटुंबच पिंपरी चिंचवड शहर चालवताना दिसतात. पण इथून पुढे आम आदमी पार्टी सर्वसामान्यांना पर्याय देऊन सर्वसामान्य पिंपरी चिंचवड चालवतील असं आम्ही त्यांना सरकार देऊ. ज्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरात जर पाहिलं तर याला कारणीभूत हा भाजपच जास्त भ्रष्टाचाराला कारणीभूत आहे असं मी ठामपणे सांगेन आणि कोणत्याही उघड वाहिनीवरती बोलायला तयार आहे. भाजपचे काही शहर त्यांनी शहराध्यक्षांनी यावं, शिवसेनेचे शहराध्यक्षांनी यावं, राष्ट्रवादीचे शहराध्यक्षांनी यावं आणि उघड या पिंपरी चिंचवडकरांसमोर लाईव्ह डिबेटमध्ये भ्रष्टाचार कसा झाला नाही त्यांनी सिद्ध करावा आणि भ्रष्टाचार कसा झाला ते मी सिद्ध करून दाखवू. त्यांच्याकडे मनी पॉवर आहे, मसल पॉवर आहे. कालचीच परवाचीच गोष्ट, फुरसुंगी उरुळी देवाची, त्या ठिकाणी आम आदमी पार्टीचा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला माघार घेण्यासाठी म्हणजे त्याला अक्षरशः धमकावलं गेलं, तुझा संतोष देशमुख करू असं त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला धमकावलं गेलं. हाच प्रकार यांच्याकडनं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये करून नागरिकांना धमकावून, काही इतर पक्षातील उमेदवारांना धमकावून आपल्या पक्षात ओढून घेऊन त्यांचं म्हणजे त्यांना स्वच्छ करून, क्लीन करून, पैशांनी खरेदी करून आणि धमकावून धाकधपडशाही करून यांना 100 प्लसचा नारा द्यायचा असेल असे त्या वल्गना करत असतील, परंतु पिंपरी चिंचवड मधला नागरिक सुज्ञ आहे, या कोणत्याही गोष्टींना घाबरणार नाही आणि यांच्या पैशाला सुद्धा हा पिंपरी चिंचवड मधला मतदार बोलणार नाही. एकच मागणी आहे की भाजप सत्तेपासून 100% आम्ही त्यांना सत्तेपासून दूर ठेवू. जागा किती किती येतील काय येतील मग तो अंदाज मी लावणार नाही, परंतु आम्ही त्यांना भाजपला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सत्तेपासून आम्ही त्यांना दूर ठेवू.
रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.